नमस्कार मित्रांनो, DIECPD Hingoli चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज शैक्षणिक तंत्रज्ञानातील एक महत्त्वाचा विषय आपण पाहणार आहोत. त्याचं नाव आहे मोबाईलवर video कसे तयार करावेत. तसं पाहिलं तर मोबाईलवर video तयार करण्यासाठी अनेक ॲप्लिकेशन आपणास प्ले स्टोअरवर मिळू शकतील. प्ले स्टोअरवर गेल्यावर आपण व्हिडिओ मेकिंग ॲप जर पाहिले तर बरेच ॲप्लिकेशन आपल्याला मिळतील, परंतु आपल्याला सोपं, सुटसुटीत आणि करण्याच्या दृष्टीनं आनंददायी असं एक ॲप आहे, त्यालाच काइनमास्टर असे म्हणतात. आपण हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घेऊ शकतो. प्ले स्टोअरवरून डाउनलोड केल्यावर अशा प्रकारचा लोगो तुम्हाला दिसेल. हा लोगो क्लिक केल्यानंतर आपलं काइनमास्टर ॲप सुरू होईल. एक महत्त्वाची सूचना, हा video पाहत असताना video पूर्ण होईपर्यंत पहा, नाहीतर आपणास video तयार करताना अडचणी येतील. पहा, असं काइनमास्टर ॲप ओपन झाल्यानंतर या प्लस चिन्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्रोजेक्ट असिस्टंट यामध्ये आपण चांगल्या प्रकारे video तयार करू शकतो. सर्वप्रथम प्रोजेक्टला नाव द्यायचं आहे. आता मला नाव द्यायचं आहे इयत्ता पहिलीची कविता. मी त्याबद्दल video करत आहे. ओके, ते केल्यानंतर आपणास त्यासाठी व्हिडिओमध्ये कशा प्रकारे कोणकोणते फोटो आणि video घ्यायचे हे या मीडिया ब्राउझरमध्ये आपण घेऊ शकतो. आता यामध्ये मी सुरुवातीला व्हॉट्सअप इमेजमधील एक दोन इमेजेस घेईल सुरुवातीसाठी. यामध्ये काही इमेजेस आहेत. या फोटो काढतानाची इमेज आहे. त्यानंतर नावांची बॅकग्राऊंडची इमेज आहे, ही घेतली. यानंतर मी वापस येण्यासाठी या बाणावर क्लिक करत आहे आणि माझा जो video आहे त्याला मी घेत आहे. हा एका शिक्षकानं तयार केलेला video आहे, तो मी घेतलेला आहे. पुन्हा मला एक धन्यवादची स्लाईड ॲड करायची आहे, त्यासाठी मी माझ्या मुलीचा एक फोटो घेत आहे, त्याच्यावर आपण ॲनिमेशन पुढं देऊच. एवढं तुम्हाला जे जे फोटो किंवा video घ्यायचे आहेत ते घेतल्यानंतर नेक्स्ट घ्यायचं आहे. नेक्स्ट घेतल्यानंतर येथे विविध थीम्स आहेत, जसे की basic, on stage, serene, travel. त्या प्रकारे तुम्ही जी थीम घ्याल त्या प्रकारचा video तयार होतो. इथे आपण बेसिक थीम घेऊ. थीम घेतल्यानंतर पुन्हा नेक्स्ट करायचं आहे. हे आहे ओपनिंग, मिडल अँड एंडिंग. म्हणजे video चालू असताना ओपनिंगला तुम्ही जो शब्द टाईप कराल तो येईल. इथं मी टाकतो इंग्लिश पोयम, मी इंग्लिशची पोयम घेत आहे म्हणून इंग्लिश पोयम. नेक्स्ट नेक्स्ट केल्यावर मिडलला मी मिडलला काहीच घेणार नाही आणि एंडिंगला thank you घेतो. आपणास घ्यायचं असेल तर ठीक, नाही नसलं घ्यायचं तरी काही अडचण नाही. त्यानंतर नेक्स्ट म्हणल्यावर बॅकग्राऊंड ऑडिओ. बॅकग्राऊंड ऑडिओमध्ये तुम्हाला जो पाहिजे तो मी इथं माझ्याकडे एक चेक करायचा अगोदर याच्यावर चेक करून घेऊ शकता. हे पहा, याच्यावर चेक झालेला आहे आणि मी तो सिलेक्ट केलेला आहे. सिलेक्ट करण्यासाठी प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर नेक्स्ट. नेक्स्ट केल्यानंतर आपण जे काही केलेलं आहे आपल्याला बोर्डवर दिसेल. हे आपण या चिन्हाला क्लिक करून पाहू शकतो. आता हे आवाज वाढत आहे आणि हा फोटो पहा, तुम्हाला हलताना दिसत आहे. इंग्लिश पोयम याच्यावर नाव आलं पहा. आणि आता मला असं वाटतंय की याच्यामुळं माझ्या व्हिडिओचा आवाज कमी येत आहे, तर मी याला सिलेक्ट करेल. याच्यामध्ये विविध ऑप्शन येतील. कट म्हणजे तुम्ही video कट करू शकता, क्रॉप करू शकता, कसा पाहिजे तुम्हाला तो video तसा. हे याच्यामध्ये असा बारीक करून घेऊ शकता, मोठा घेऊ शकता, ठराविक भागावर तुम्ही कमी जास्त करू शकता. क्रॉप केल्यानंतर व्हिडिओचा आवाज वाढवू शकता. पहा, इथं मी जो आवाज आहे त्याच्या दुप्पट आवाज केलेला आहे. त्यानंतर व्हिडिओला नाव, मधात नाव देऊ शकतो आपण. त्याच्यामध्ये आता आपण नाव देणार नाहीत, नंतर पाहायचं आहे त्याच्यावर. त्यानंतर घड्याळ, रोटेट किंवा मिररिंग, एखादं चित्र असेल उलटं सुलटं आपण ते करू शकतो अशा प्रकारे. नंतर हे कलर फिल्टर दिलेले आहेत, याच्यामध्ये कलर ॲडजस्टमेंट करू शकतो आपण. आणि हे आणखी बरेच ॲप्लिकेशन याच्यामध्ये व्हॉल्यूम इन्व्हलॉप याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो. त्याचप्रमाणे आता ही ओपनिंगला मी हे जे घेतलेलं आहे याच्यामध्ये मी एक नाव घेऊ शकतो. आता पहा, तुम्हाला दाखवतो इंग्लिश पोयम, आपण याला नाव देऊ इंग्लिश पोयम. आता पहा हे असं जाणार आहे तो. ओके, आणि इंग्लिश पोयम आहे आणि क्लास 1 करू आपण, क्लास 1. ओके केल्यानंतर अशा प्रकारे यावर पट्टी जाईल. हे आपण याच्यामध्ये करू शकतो. आता हा खालचा जो आवाज आहे आपण ऑडिओ घेतलेला त्याचा आवाज जास्त होतोय तर आपण त्याचा आवाज कमी करू थोडा. या ठिकाणी जाऊन आपण त्याचं कॉम्प्रेसरमध्ये लेफ्ट पिच राईट तुम्ही घेऊ शकता. आता हा आवाज जास्त झालेला आहे तर ते आम्ही कमी केलेला आहे अशा प्रकारे. नंतर ही थीम दिसत आहे, याला आपण क्रॉप करून कशी दाखवायची ही दाखवू शकता तुम्ही. त्याच्यावर तुम्ही आणखी त्याच्यामध्ये नाव देऊ शकता. मी नाव देत आहे, समजा नाव देत आहे पोयम. ओके, अशा प्रकारे ते पोयम नाव येईल त्याच्यावर. आता एखादा व्हिडिओ चालू असताना आपल्याला मधातून खाली त्यांचं नाव वगैरे दाखवायचं तर त्यामध्ये आपण लेअर ॲड करू शकतो. लेअरमध्ये इमेज ॲड करू शकतो, इफेक्ट ॲड करू शकतो, ओव्हरले, टेक्स्ट आणि हँडरायटिंग. मी इथं टेक्स्ट करतोय, सादर करणाऱ्या शिक्षकांचं नाव श्री नंदकुमार खिल्लारी सर. ओके, आता ते कुठपर्यंत आपल्याला कुठं घ्यायचं आहे हे पण आपण घेऊ शकतो. एका बाजूला घेऊ आपण ते, आणि त्यांच्या नंतर आपण दुसरे एक ले घेऊ, टेक्स्टचीच घेऊ, त्यांच्या शाळेचं नाव जी प प्रा शा गोरेगाव, तालुका सेनगाव, असे आपण त्यांच्या शाळेचं नाव आपल्याला जितक्या वेळ ठेवायचं आहे, जिथं ठेवायचं आहे ते घेतलं आपण, आणि तो याच्यावरून आपण किती सेकंदापर्यंत ते नाव ठेवायचं आहे याचा आपण घेतलेलं आहे. पहा, इथं आपण शाळेचं नाव घेतलेलं आहे. आणखी आपण त्याच्यामध्ये फोटो वगैरे पण टेक्स्ट, आता इमेज आहे त्याच्यामध्ये एखादी इमेजसुद्धा आपण ॲड करू शकतो. त्याचप्रमाणे स्वतःचा आवाजसुद्धा आपण या व्हॉइसवर जाऊन तुमचा आवाज स्टार्ट केल्यावर तुम्हाला देता येईल. उदाहरणार्थ मी दाखवतो तुम्हाला,
वर्ग पहिली कविता.
शॉर्ट आहे म्हणतो, आपण पुन्हा करून पाहू.
वर्ग पहिली कविता सादर करत आहेत खिल्लारी सर.
अशा प्रकारे तो कमी आहे म्हणतोय, आपण ते वाढवून घेऊ शकतो. ओके, त्यानंतर ऑडिओ पुन्हा वाढवून देऊ शकतो. पुन्हा तुम्हाला वाटलं एखादी फोटो इमेज आपल्याला चालू करायची आहे तर आपण ती घेऊ शकतो. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीनं आपण काइनमास्टरवर व्हिडिओ तयार करू शकतो. एवढं सगळं झाल्यानंतर आपला व्हिडिओ सेव्ह करायचा आहे आपल्याला. तर इथं डाव्या बाजूला हे शेअरचं बटन आहे, त्या शेअरच्या बटनला आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तो विचारतो सेव्ह व्हिडिओ टू गॅलरी किंवा शेअर करताना यूट्यूब, फेसबुक, गुगल वगैरे तुम्ही शेअर करू शकता. तर आपण सध्या सेव्ह करू. त्याच्यामध्ये फुल HD करायचा आहे का हाय डेफिनेशन करायचं आहे का मीडियम क्वालिटीचा, तर आपण नॉर्मली हाय डेफिनेशन करून टाकू. तर एक्सपोर्टिंग करायला बराच वेळ लागेल. हा एक्सपोर्ट झाल्यानंतर हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये जमा होतो. तो जमा झालेला व्हिडिओ आपण यूट्यूब किंवा फेसबुक किंवा जिथं कुठं तुम्हाला शेअर करायचं आहे तिथं शेअर करू शकतो. अशा प्रकारे आपण आज काइनमास्टर video कसा तयार करायचा आणि कसा सेव्ह करायचा याबद्दल माहिती घेतली.
धन्यवाद.